बुलढाणा नगरपालिकेसह बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगरपालिकेतल्या अस्थायी कर्मचारी सफाई कर्मचारी यांचं आर्थिक शोषण इथले ठेकेदार करत आहे त्यांचा त्यांना न्याय मिळण्याकरिता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी आहेत जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी एक महिना आधी निवेदन दिल्यानंतरही त्यांच्या मागण्या न मान्य झाल्यामुळे येथील सर्व सफाई कर्मचारी पैदल हे मुंबईला निघालेले आहेत त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांच्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडणार आहोत आणि जे जे या मागे लपलेले अधिकारी असतील प्रशासनाला अधिकारी असतील आणि ठेकेदार असतील आणि काही राजकीय असतील यांना हातकड्या टाकून त्यांना जेलमध्ये भूमिका आहे त्यासाठी आम्ही यांच्यासोबत भारतीय जनता पाठीशी उभी आहे बुलढाणा नगर परिषद मध्ये तसेच बुलढाणा जिल्ह्यातील इतरही नगर परिषदेमध्ये जे स्वच्छतेचे ठेके झाले ठेके दिले जातात त्या ठेकेदारांकडून जे कर्मचारी कामाला ठेवण्यात येतात त्यांना शासनाच्या वतीने किमान वेतन देणे हे नियमाप्रमाणे दिले गेले पाहिजे पण ठेकेदारांची आरेरावी व अधिकाऱ्यांचे संगनमत करून यांना खोट्या वाउचरवर सह्या म्हणजे पूर्ण पेमेंटवर वाउचरवर सही घेऊन कमी वेतन देण्यात येते या संदर्भात या सर्व कर्मचाऱ्यांनी कलेक्टर साहेबांना आज निवेद एक महिन्याआधी निवेदन देण्यात आले होते त्यावर कोणतीही कारवाई इथे दिसून येण्यात येत नव्हती त्यामुळे आम्ही त्यांच्या समर्थनार्थ भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा बुलढाणा शहर मान्य माजी आमदार विजराजी शिंदे साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना समर्थन देण्यासाठी आज इथे दे उपस्थित आहे व ते आपले आज या मागण्या घेऊन शासनाच्या दरबारी आज इथून पायीवारी करत मुंबईला पोहोचणार आहे व आम्ही त्यांना पूर्ण समर्थन यावेळी देतो कंटाळून सफाई कामगार यांना न्याय मिळालाच पाहिजे यासाठी मी एक महिना पहिले आमरण उपोषण केल केलं होतं तर आम्हाला पालकमंत्री महोदयांनी कलेक्टरला वारंवार सूचना दिल्या पण कलेक्टर साहेबांनी आपल्या उडाउडीचे उत्तर देऊन आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आणि आपण आम्ही शासन परिपत्रक आणि जी आरनुसार किमान वेतनाची माग करत आहे ते आम्हाला ठेकेदार पूर्ण जिल्ह्यात ठेकेदार जितके ठेकेदार कंट्राटी सभाई ठेकेदार सहा ते सात हजार रुपया कोणी कॅश करतं कोणी अकाउंटमध्ये टाकतं पण जी आरनुसार परिपत्रकानुसार अठरा हजार शासनाच्या जिहारा किमान वेतन आहे तर आम्हाला ते किमान वेतन मिळालंच पाहिजे आणि एक महिना झाला आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मुंबई मंत्रालया समोर मुख्यमंत्री महोदयांना यांना भेटायला पायी आता निघत आहे